दुःख कोणाला नाही आहे? श्रीरामालाही वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्यापुढे तुम्ही आम्ही कोण? जसं धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो ना, तसंच दुःखामागेही सुख असतं. ते दिसायला थोडा उशीर लागतो एवढंच, पण उशिरा मिळालेलं फळ नेहमीच गोड असतं, हे लक्षात घ्या. देवावर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल ना, देव तुम्हाला एकटं कधीच टाकणार नाहीत. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात चंपाषष्ठीनंतर दत्त जयंतीला विशेष महत्त्व दिले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृगशिरा नक्षत्रावर दत्तांचा जन्म झाला आणि म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ 14 डिसेंबरला सायंकाळी 4:58 होणार आहेत आणि दुसऱ्या दिवशी 15 डिसेंबरला दुपारी 2:31 समाप्ती होणार आहेत. आणि म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला दत्त जयंती ही 15 डिसेंबरला साजरी करायची आहे. आता काही ठिकाणी दत्त जयंती ही 14 डिसेंबरला सांगितलेली आहेत, परंतु दिंडोरी प्रणितनुसार आपल्याला दत्त जयंती ही 15 डिसेंबरला साजरी करण्याचे सांगितले आहेत. दत्त जयंतीला धार्मिक मान्यतेनुसार श्री दत्तांसह लक्ष्मी नारायणाची पूजा केली जाते. असं केल्याने धनसंपत्तीत वाढ होते. दत्त जयंतीनिमित्त अनेक जण 21 दिवसांची सेवा करतात, कुणी 7 दिवसांची सेवा करतात, तर कुणी 3 दिवसांची सेवा करतात. आता ज्यांना या दिवसांमध्ये दत्तगुरूंची सेवा करणं शक्य झालं नसेल, म्हणजेच या दिवसांमध्ये बघा गुरुचरित्राचं पारायण केलं जातं, तारक मंत्राचं पठण केलं जातं किंवा श्री स्वामी समर्थ मंत्राचा 11 माळीचा जप केला जातो. तर अशा ज्या वेगवेगळ्या सेवा आहेत तर त्या या दत्त जयंतीनिमित्त केल्या जातात. परंतु आता सर्वांनाच या सेवा ज्या आहेत तर त्या करणं शक्य झालं नसेल. बऱ्याच वेळा घरात लहान मुलं असतात, त्याचबरोबर बऱ्याच लोकांना ऑफिससाठी बाहेर कामाला जावं लागत असतं. तसेच काही मुलांची सुद्धा इच्छा असते की आपण गुरुचरित्र पारायण एक वेळा तरी करावं, परंतु मुलांना अभ्यास असतो किंवा घरामध्ये काही मासिक धर्म सुतक असेल, तर अशा काही बऱ्याच अडचणी असतात आणि या अडचणींमुळे आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होत नाही.
आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्हाला दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य झाले नसेल तर तुम्ही या दत्त जयंतीच्या दिवशी कोणतीही सेवा नाही केली तरीही चालेल, परंतु हा गुरुचरित्रातील एक अध्याय नक्की वाचा. हा अध्याय वाचल्याने तुम्ही धनवान बनाल, सर्व कामात तुम्हाला यश मिळेल आणि फक्त 24 तासातच तुम्ही मागाल ते मिळेल. तुमची अशक्य गोष्ट जी आहे तर ती नक्कीच शक्य होईल. तर असा कोणता अध्याय वाचायचा आहे, कोणत्या वेळेत वाचायचा आहे, याचे नियम काय, याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी येत असतात. घरातली भांडणे, दुःख, वैचारिक मतभेद यामुळे आपल्याला जीवनसुद्धा नकोसे वाटते. पण यावर एक उपाय म्हणून गुरुचरित्रातील तुम्ही हा एक अध्याय दत्त जयंतीनिमित्त नक्की वाचा. हा अध्याय जर तुम्ही वाचला तर तुमच्या जीवनातील सर्व संकटांचा नाश होईल. सद्गुरु कृपेने आपण जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो. मनशांती आणि समाधान प्राप्त होईल. भक्ती आणि आध्यात्मिक प्रगती होईल. तसेच या अध्यायामुळे आपल्या आयुष्यातील दारिद्र्य पूर्णपणे दूर होईल आणि आपल्यावरील कुठल्याही प्रकारचे आर्थिक संकट असो, म्हणजेच कर्ज, नोकरी न लागणे, घरात लक्ष्मीची अवकृपा असणे, या सगळ्या समस्या ज्या आहेत तर त्या एका अध्यायाच्या पठणामुळे नष्ट होतील. हा अध्याय गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नृसिंह सरस्वतींचे चरित्र सांगतो. या अध्यायाच्या पठणामुळे दारिद्र्य नष्ट होऊन संपत्ती, लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्ती होते. तसेच उद्योग, व्यवसाय, व्यापारवृद्धी आणि आर्थिक परिस्थिती सुधारण्यास आपल्याला मदत मिळते. आणि म्हणून आपल्याला या दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी गुरुचरित्रातील 18वा अध्याय वाचायचा आहे. आता हा अध्याय कोणत्या वेळेमध्ये वाचायचा आहे, तर हा अध्याय तुम्ही उद्या 14 डिसेंबरला शनिवारी सायंकाळी 5 वाजल्यानंतरनं देखील वाचू शकता किंवा तुम्ही रविवारच्या दिवशीसुद्धा हा अध्याय वाचू शकता. जर मासिक धर्म आणि सूतक असेल तर हा अध्याय तुम्हाला वाचता येणार नाही. आता हा अध्याय वाचताना आपल्याला कोणत्या नियमांचे पालन करायचं आहे ते आपण पाहूया.
जर संकल्पयुक्त सेवा तुम्ही ही करणार असेल, म्हणजेच एखाद्या विशिष्ट इच्छेची पूर्तता करण्यासाठी, देवांना प्रसन्न करण्यासाठी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी जर तुम्ही ही सेवा करणार असेल तर तसे तुम्हाला हा अध्याय वाचण्यापूर्वी संकल्प करायचा आहे. तुमची एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा, तर तुम्हाला हा अध्याय वाचण्यासाठी कुठलीही पूजा मांडणी करण्याची गरज नाही. आपल्याला हा अध्याय आपल्या देवघरासमोरच वाचायचा आहे. यामुळे देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची. गुरुचरित्र जे आहे तर ते एका पाटावरती आपल्याला लाल वस्त्रावरती ठेवायचं आहे आणि यानंतर थोडंसं पाणी हातामध्ये घ्यायचं आहे. थोड्याशा अक्षदा आणि फुलाच्या पाकळ्या हातामध्ये घेऊन स्वतःचं नाव घ्यायचं आहे आणि यानंतर हे जे पाणी आहे तर हे तुम्हाला संकल्प तुमचा बोलायचा आहे, म्हणजे इच्छा व्यक्त करून तुम्हाला हे पाणी सोडायचं आहे. जसे की तुम्ही हा संकल्प करताना तुमची इच्छा बोलू शकतात किंवा काही अडचण असेल तर ती दूर होण्यासाठी किंवा कुटुंबाच्या कल्याणासाठी जी काही तुमची इच्छा असेल तसं तुम्हाला संकल्प करायचा आहे. यानंतर दत्त महाराजांना तुम्हाला सांगायचं आहे की मी या अध्यायाचं पठण करत आहे, निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावे आणि मान्य करावे अशी प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला हा अध्याय जो आहे तर तो वाचायला सुरुवात करायची आहे. आता वाचताना तुम्हाला मोठ्या आवाजामध्ये वाचन करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला आणि घरातील वातावरणाला सकारात्मक ऊर्जेने भरून टाकेल. अगदी मनातल्या मनात तुम्हाला वाचायचं नाही. अध्याय वाचून झाला की तुम्हाला दत्तगुरूंची आरती करायची आहे आणि त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्य अर्पण करताना कांदा आणि लसूण हा अजिबात वापरायचा नाहीत. तर या नैवेद्यामध्ये तुम्ही दूध, साखर किंवा खडी साखरसुद्धा अर्पण करू शकता किंवा वालाच्या शेंगा ज्या असतात तर त्याची भाजी आणि भाकरीसुद्धा तुम्ही नैवेद्य ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला संकल्प करून हा गुरुचरित्रातील 18वा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. आता जर तुमच्या घराजवळ केंद्र असेल, स्वामींचा मठ असेल तर तुम्ही हा अध्याय वाचण्यापूर्वी तिथे तुम्हाला जाऊन यायचं आहे. तिथे जाताना एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचे आहेत. तिथे जाऊन सुद्धा तुम्ही संकल्प बोलून घरी येऊन या अध्यायाचं पठण करू शकता. आता ज्यांना हा अध्याय वाचणंही शक्य नसेल, एवढाही वेळ त्यांच्याकडे नसेल, तर तुम्ही एक श्लोकी गुरुचरित्र जे आहे तर त्याचं पठण देखील करू शकता. मग तुम्ही 21 वेळा करू शकतात किंवा 101 वेळा करू शकतात, 108 वेळा करू शकतात.
एक श्लोकी गुरुचरित्र जे आहे तर ते वाचायला फक्त 2च मिनटं लागतात. तुम्हाला स्क्रीनवरती मी दिलेलं आहे. तर हे एक श्लोकी गुरुचरित्र आहेत, तर तुम्ही याचं देखील पठण करू शकता. परंतु तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे थोडाफार वेळ असेल तर तुम्ही आवर्जून गुरुचरित्रातील 18वा अध्याय जो आहे तर त्याचं पठण करा. आता जर तुम्ही रविवारच्या दिवशी ही सेवा करणार असेल तर दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये या अध्यायाचं पठण करू नका, कारण ही जी वेळ असते तर ही दत्तगुरूंची भिक्षा मागण्याची वेळ असते. यामुळे या काळामध्ये दत्तगुरूंची कोणतीही सेवा ही केली जात नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.